नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist A one या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे बातम्यांचे स्रोत किंवा उगमस्थाने, यालाच आपण News sources असे म्हणतो. वर्तमानपत्राचं कार्यालय असो अथवा वृत्तवाहिन्यांचं कार्यालय असो, यांना बातम्या कोठून येतात, कोठून मिळतात याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. तर कुठल्या विषयाची बातमी त्यांनी आणायचे, त्याला बीट असे म्हणतात आपल्या पत्रकारितेच्या भाषेमध्ये. तर ते बीट म्हणजे विषय दिले जातात आणि मग ते वार्ताहर आपापल्या विषयानुसार वार्ता संकलन करत असतात आणि आपल्या माध्यम संस्थेला त्या बातम्या आणून देत असतात. दुसरा जो उगमस्थान आहे किंवा सोर्स आहे तो म्हणजे वृत्तसंस्था. माध्यम संस्था आपणास बातम्या मिळाव्या, मग त्या राष्ट्रीय स्तरावरच्या असो, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या असो, यासाठी P T I, Press Trust of India, U N I अशा इतर काही वृत्त संस्था आहेत, अशा संस्थांकडून त्या बातम्या घेत असतात आणि आपल्या पुढे ते ठेवत असतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉइंट आहे नंबर तीनचा, तो आहे सरकारी कार्यालय. आता सरकारी कार्यालय म्हटलं गेलं तर सरकारी दवाखाने, सरकारी शाळा, इतर काही सरकारी विभाग यातून बातम्या ह्या म्हणजेच माध्यम संस्थेला मिळत असतात. मग त्या बातम्या त्यामध्ये हवा असलेला बदल करून ते आपल्या वृत्तपत्रातून किंवा वृत्तवाहिन्यांवरून प्रसारित करून आपल्या दर्शक आणि वाचकासमोर ठेवत असतात. चौथं जे उगमस्थान आहे ते आहे पोलीस विभाग किंवा पोलीस स्टेशन्स. तर पोलीस स्टेशनमधून दिवसभरात घडणारे गुन्हे, चोरी, दरोडा, अपघात किंवा इतर काही छोटे मोठे गुन्हे असतील याची नोंद ही पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस ठाण्यामध्ये होत असते. तर या ठिकाणी या ठिकाणावरून बातम्या ह्या वृत्तपत्राच्या कार्यालयात किंवा वृत्तवाहिन्यांच्या कार्यालयात येत असतात. तोही खूप महत्त्वाचा सोर्स आहे. मग तिथून ती बातमी लोकांच्यासाठी समोर येत असते. त्यानंतर प्रशासकीय कार्यालय. प्रशासकीय कार्यालयांमध्ये जे कार्यालय ग्रामीण भागामध्ये आहेत, शहरी भागामध्ये आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले प्रशासकीय कार्यालय, तालुक्याच्या ठिकाणी असलेले प्रशासकीय कार्यालय.
ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शहरी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या माध्यमातून सुद्धा बातम्या या कार्यालयाकडे, माध्यम संस्थांच्या कार्यालयाकडे येत असतात. त्यानंतर जो पुढचा जो मुद्दा आहे, मग त्यामध्ये कंपनीमध्ये होणारे मोठमोठे घोटाळे असतील, कंपनीमध्ये होणारे घडणारे काही गुन्हे असतील, कंपनीचं चढ उतार असेल, याच्या सविस्तर अशा बातम्या माध्यम संस्थेला मिळत असतात. त्याचप्रमाणे जे कारखाने असतील, साखर कारखान्यामध्ये होणाऱ्या निवडणुका, पदनियुक्ती, सेवानिवृत्ती, एकंदरीत साखर कारखान्यामध्ये जे काही बदल होतात ते संपूर्ण बदल या घटनेच्या माध्यमातून बातमीच्या कार्यालयाकडे ते येत असतात. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे न्यायालय. आता न्यायालय न्यायालय हा एक उत्तम News source मानला गेलेला आहे. कारण तर गुन्हेगाराला किंवा दोषी व्यक्तीला झालेली शिक्षा, निर्दोष व्यक्तीला मिळालेला न्याय यांची शहानिशा झाल्यानंतर तो मुद्दा बातमीच्या स्वरूपात लोकांच्या समोर येत असतो. म्हणून न्यायालयातूनही बऱ्याच बातम्या वृत्तमाध्यम संस्थेत मिळत असतात. शाळा, महाविद्यालय यामध्ये ज्या छोट्या छोट्या घटना घडत असतात त्या संपूर्ण घटना या बातमीच्या स्वरूपातून बातमीच्या स्वरूपातून लोकांच्या समोर मांडल्या जातात. त्यानंतर पुढचा जो उगमस्थान आहे ते म्हणजे पत्रकार परिषदा. राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शासनाच्या महत्वाच्या पदावर असलेले पदाधिकारी, अधिकारी हे लोक त्यांना काही विचार व्यक्त करायचे असतील किंवा मतं सांगायचे असेल किंवा आपली बाजू मांडायची असेल, अशा वेळेस पत्रकार परिषदा बोलवतात आणि त्यामधून आपले विचार ठेवण्याचा प्रयत्न करीत असतात. प्रेस कॉन्फरन्ससाठी हे वार्ताहर किंवा पत्रकार तिथे जात असतात आणि वार्ता संकलन करून आपल्या कार्यालयाला ते देत असतात. तर हा सुद्धा एक बातमीचा सोर्स आहे असे आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर मुलाखती घेऊन सुद्धा बातम्या मिळवल्या जातात. आता मुलाखती घेऊन कशा बातम्या मिळवल्या जातात, तर महत्वाची जी व्यक्ती आहे ती स्वतःहून माध्यमाला बोलत नसेल किंवा काही अपडेट देत नसेल तर अशा वेळेस पत्रकार त्यांना जाऊन भेटतात, त्यांची मुलाखत घेतात आणि त्यामधून बातमी तयार करून आपल्या माध्यम संस्थेला देत असतात. ती माहिती बातमीच्या स्वरूपातून लोकांच्या समोर येत असते. नंतरचा जो सोर्स आहे तो म्हणजे इंटरनेट किंवा समाज माध्यम. आता इंटरनेट सर्च करून सुद्धा इंटरनेट सर्च करून सुद्धा बरीच माहिती, बराच मजकूर हा माध्यम संस्थेत मिळत असतो. अशा वेळेस नवनवीन अपडेट्स, नवनवीन माहिती घेऊन ती बातमीच्या स्वरूपातून लोकांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न माध्यम संस्था करत असते. शेवटचा आपण एक उगमस्थान पाहूया किंवा News source पाहू, तो म्हणजे सीसीटीव्ही फुटेज. आता सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही कॅमेरे हे महत्वाच्या ठिकाणी बसवले जातात आणि त्यामधून कंटिन्यू रेकॉर्डिंग होत असते. अशा वेळेस काही घटना घडली तर डायरेक्ट सीसीटीव्ही फुटेज हे बातमीच्या स्वरूपातून लोकांच्या समोर ठेवलं जातं किंवा सीसीटीव्ही फुटेज पाहून त्याच्यावरती वृत्तलेखन केलं जातं आणि लोकांना ते वाचावयास दिलं जातं. तर असे आणि यापेक्षा बरेच काही बातमीचे उगमस्थाने आहेत. बऱ्याच ठिकाणाहून आणखीन बातम्या प्रचंड भेटत असतात, परंतु ढोबळमानाने सर्वसामान्यपणे आपणास आयडिया यावी हा उद्देश समोर ठेवून हा आजचा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. इकडे तिकडे पाहत रहा, निरीक्षण करीत रहा, चर्चा करीत रहा, प्रचंड वाचत रहा आणि खूप लिहित रहा. धन्यवाद.